नाशिकमधून एक मोठी आणि खळबळजनक घडामोड समोर येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मंत्रिमंडळातील क्रीडामंत्री माणिकराव कोकाटे यांना अटक करण्यासाठी नाशिक पोलीस आयुक्तालयातील विशेष पोलीस पथक मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहे, अशी माहिती सूत्रांकडून मिळत आहे. RS प्रकरणाच्या अनुषंगाने पुढील कायदेशीर प्रक्रिया राबवण्यासाठी ही कारवाई करण्यात येत असल्याचे समजते. या संपूर्ण प्रकरणामुळे राजकीय वर्तुळात मोठी चर्चा सुरू असून प्रशासनही अलर्ट मोडवर असल्याची माहिती आहे. सध्या पोलीस अधिकारी संबंधित ठिकाणी पोहोचत असून अटक कारवाईबाबत अधिकृत दुजोऱ्याची प्रतीक्षा आहे. प्रशासनाकडून अद्याप कोणतेही अधिकृत वक्तव्य देण्यात आलेले नाही. या घडामोडीवर सर्वांचे लक्ष लागून असून पुढील अपडेट्स लवकरच समोर येण्याची शक्यता आहे. अधिक तपशिलांसाठी आमच्या सोबत रहा.
सर, आता आपली टीम मुंबईला रवाना होते, कशासाठी रवाना होते आणि कोण कोण असणार आहे टीम?
मध्ये नाशिक येथील 10वे अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी यांच्याकडून श्री माणिकराव शिवाजीराव कोकाटे यांचे NBW warrant प्राप्त झालेले आहे. त्याच्या बजावणीकरता नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाची टीम मुंबईकरता रवाना होत आहे.
सर, किती किती अधिकारी याच्यामध्ये आहे, किती कर्मचारी आहेत?
नाही, 3 अधिकारी आणि साधारणतः 10 अंमलदारांचा यात समावेश आहे. धन्यवाद.
कशा पद्धतीने पुढची कारवाई होणार आहे सर? कारवाई कशी होईल याची?
NBW जे वॉरंट प्राप्त झालेले आहे त्याची बजावणी करण्यात येणार आहे.
बरं, आपण लीलावती हॉस्पिटलमध्ये जाता या सगळ्या टीमला घेऊन?
हो.
बरं, पुढची कारवाई कशी असेल सर? ही कायदेशीर कारवाई कशी पार पडेल?
आता गेल्यावर वॉरंटची बजावणी करणार आहे आम्ही NBW.
कोणाच्या नेतृत्वामध्ये ही टीम जाते, कोण कोण?
हे माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या आदेशाने नेतृत्वाखाली टीम काम करत आहे. Thank you.
माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात अटक वॉरंट हे जारी करण्यात आलेलं आहे. नाशिक पोलिसांनी हे अटक वॉरंट जारी केलं आणि त्यानंतर पोलिसांची टीम आता निघालेली आहे.
प्राप्त झालेला आहे, त्याच्या बजावणीकरता टीम रवाना झालेली आहे. आता कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
पण सर, प्रक्रिया कशी असणार आहे पुढची?
नाही, आता आम्ही वॉरंट बजावणी करता निघालेलो आहोत. आता बजावणी करण्याकरताच आम्ही मुंबईला टीम रवाना करतो.
आपण बघतोय
नाशिक पोलिसांची टीम जी आहे या ठिकाणी मुंबईच्या दिशेनं रवाना झालेली आहे.
अरे कॅमेरा
नाशिक पोलिसांचं पथक हे मुंबईच्या दिशेने रवाना होत आहे. आपण समोर दृश्य बघत आहोत.